सो गाईज, आम्ही चाललोय अविनाश बोंगेच्या गावाला, आपला जुना मित्र. बघू शकता त्याच्या गावाचा रस्ता. पाठीमागं पण पब्लिक आहे, बाकीची पब्लिक गेली पुढं. खड्डे भरपूर आहेत. अविनाशला सांगायला लागेल खड्डे भरून टाक पहिला. खड्डे भरून घेतले का बरोबर काम होऊन जाईल, म्हणजे गाड्या फास्ट जाते. पण अविनाशची एकटीची गाडी पुढे जाते. बघा बघा गाईज, बघा कसा टर्न मारते बघा. कट मारली फोर व्हीलरला डायरेक्ट, फोर व्हीलर डायरेक्ट ढगाच्या बाहेर. फॉर्च्युनरवाला आहे बाबा. नाही ठीक आहे, वन साईड. तर दाखवतो तुम्हाला पुढचा रस्ता दाखवतो तुम्हाला. चला बघू शकता, असं वाटतं लडाखला आलोय आम्ही. बाईक राईड आमची अशी चालले ना, लडाखची बाईक राईड चालले. बघा बघा गाईज बघा, इकडे लडाखला रिक्षा पण चालू झाल्यात, पण लडाखला बर्फच पडत नाही, पाऊसच पडायला लागलाय. आता चिखल राईड, चिखल राईड, ऑफ राईड नाही, चिखल राईड. आता बघू आता कोण पडतंय, कोण काय करतंय. हे मागं पण आहेत, बघू ते काय करतात. पुरी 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 चिखल राईड, पुरी पूर्ण म्हणजे एकदम बच्ची के दिल में खच्ची. हे तलाव आहे का? पावर आहे वेंचर मारल्या असत्या उड्या याच्यामध्ये आपण. हा गोटू शिकला. अरे स्विमिंग पूल मग पावर आहे. अरे गोटूशी तिकडे ठाण्याला येतात. गोटू आणि रोहन येतोय, गोटू आणि रोहन येतोय ठाण्याला. नाही नाही, ठाण्याला वाटलं चाललाय तो. गाडीमध्ये होता फोर व्हीलर मध्ये, मी बाईकवर आहे. हा मी बाईकवर आहे, तो फोर व्हीलर मध्ये बसून येत होता. हे रे रोहनला फोन कर ना, तर निलेला फोन कर, निलेचा नंबर असेल तर, ना तर मग यशला फोन कर. फायनली आम्ही पोहोचलो आमच्या फार्म हाऊसला. आता चाललोय जरा, थोडीशी ट्रेकिंग आहे. गाड्या आपल्या लागल्या तिकडं.
बोरीला बोर पिकलाय.
चल गाडी लाव, चल पुढे जाऊ चल. पब्लिक आहे आपली सगळी.
Water crossing, water crossing guys, water crossing, water crossing.
धबधबा, धबधबा, धबधबा.
Guys, water crossing बघू आता कशी मजा येते. वॉटर क्रॉसिंग आले, मोठीवाली वॉटर क्रॉसिंग होते. हा ये चल, असू दे, असू दे, चल. भाईला गाडी लावता येत नाही, भाई विचार करतोय गाडी कशी लावू. चल ये, लवकर ये, वॉटर क्रॉसिंग लवकर ये, लवकर या, लवकर या.
स्लो आहे, स्लो आहे.
ब्लॉग चालू आहे.
हे ब्रो.
वॉटर क्रॉसिंग केले, पुढं चाललोय डायरेक्ट जंगलामध्ये. अरे शी, हे काय दाखवायचं होतं, कुठं दाखवलं मी? मॅन वर्सेस वाईल्ड चालू आहे. अजून मागच आहे वाटतं. जाऊ दे, चला आपण पुढे जाऊ. मॅन वर्सेस वाईल्ड चालू आहे. व्ह्यू बघा, पॉवर मस्त एकदम. चाललोय एकदम पॉवर, भात बीत लावलाय मस्त बघा. गाईस, तुम्ही बघू शकता किती भारी माहोल आहे. पुढचा पण बघा.
आता आम्ही फार्म हाऊसमधून निघालो आणि त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट आनगावला आलोय. हा बघा पूर्ण व्ह्यू पहा कसा वाटतोय, एकदम हिरवळ, थोडासा धुका पसरलाय, रिमझिम पाऊस पडतोय, एवढी मजा येते. असं वाटतंय कधी जोरात पाऊस येतो आणि आम्ही एकदम मस्त भिजतो. खूप मजा येते. तुम्ही पण हा एन्जॉय करा, कधीतरी गावा साईडला फिरा, खूप मजा येते. Thank you so much.
चला गायस, तुम्हाला बाकी दाखवतो पुढं. एक माणूस आम्ही ठेवलाय ते सामान व्हायला. अमेरिकन का इंग्लंड, इंग्लंड काय अमेरिकेचा झेंडा आहे.
आपण आता आलो इकडे आनगाव. आनगाव ठाण्यातच आहे, एवढं लांब नाहीये. भिवंडीपासून थोडासा 20, 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे.
तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर कधी पण या. निसर्गाचं सौंदर्य बघायला तुम्ही या. मेन खास म्हणजे निसर्गाचं सौंदर्य.
150 रुपये खर्च आहे.
बघू शकता तुम्ही, हा आहे पूल, समुद्री पूल.
1900 किती 70 मधला आहे.
1970 मध्ये, 70.
80, 70, 80 मध्ये.
ते लिहिलंय पण ते लिहिलंय पण ते दिसत नाही.
खालतून जात फक्त.
पाणी बघा, डायरेक्ट डोंगरातून, शेतातून पाणी डायरेक्ट हे ब्रिजच्या खालतून. 1970चा पूल आहे हा.
अरे.
पोर्तुगीजचा हा काय बोलतो भाऊ?
हळूहळू या इथून, इथून कधी पण मजबूत आहे म्हणून काय वाटत नाही, मजबूत आहे पण, कारण हा इंग्रजांनी बनवलाय म्हणून तो मजबूत आहे.
हा, पण जास्त उड्या मारल्या तर कधी पण तुटू शकतो, कारण 100 वर्ष फक्त दिले इंग्रजांनी.
तिकडे घाट आहे.
आणि हा बघा अश्मयुगीन काळातला माणूस.
काहीच इथं चढायची अटूट प्रयत्न चालू आहेत.
अरे भाऊ आपला कधीच एकटा एकटा बिचारा मेहनत करत होता
बघू आता कोण पडतं, कोणाचं काय होतं.
ना. आम्ही पडत नाही, पण आम्ही आदिवासी, जातीचे आदिवासी.
आले.
हे बघ, हे.
वो कैसा रहता है मालूम? वो कैसा रहता है मालूम क्या? हाँ, वो कैसा रहता है, पढ़ने को आए तो पड़ जाता है, फिर वो ऐसा चलता रहता है.
आलो आलो, पोचलो.
त्या गावठ्या कोंबड्या दिसत्या गावठ्या.
गावठी कोंबड्या भाई.
आपण पोहोचलो, आपण पोहोचलो, आपण पोहोचलो.
आपल्या भावाने सांगितलंय दोन कोंबड्या कापणार, पण तो बोलला आमच्याकडे कोंबड्या नाही. इथं तर जाम दिसायला लागल्यात कोंबड्या.
कोंबड्या कोंबड्या.
बघा, कोंबड्याच कोंबड्या आहेत.
हा बघा, हा लपायला लागलाय बघा, तोंड कसं लपवतो. बोलतो आमच्याकडे कोंबड्या नाही बोलतो.
हे
हे काय, याला कोंबड्या बोलतात?
ह्या कोंबड्या नाही, ही पिलूक तेलक तेलक आहे ही तेलक.
ए रेटके लेटके.
हे आपण त्याची ना.
आपला भाऊ पण आहे तिकडं, पण त्याच्या जवळ जाऊ शकत नाही, तेवढी हिंमत नाही आपल्यात. काही जसा लोकेशन आहे ना, याच्या पाठीमागे एवढा पाणी आहे ना, हिशोबाच्या बाहेर पाणी आहे हे डॅमच्या मागं. त्या पब्लिक आपले कशी क्रॉसिंग करते बघा.
हे दौऱ्यात कुठून आलं रे?
तुम्हाला वाटत असेल, हा, तुम्हाला दिसत असेल काय कमी आहे, मला इथं आल्यावरती माहिती पडलं का जाम पाणी आहे काय.
माहित पडेल. हे डॅमच्या मागं जर एवढा पाणी आहे ना, तो फक्त उलटायचा बाकी आहे. थोडासा पाऊस पडला तर उलटल.
फक्त कमी पाणी आहे.
आम्ही आज आलोय आनगावच्या धबधब्यावरती. आज ती डॅम बंद आहे, पण हाच डॅम जेव्हा उद्या पाणी येतं, इथं वाहून येतं, तर खूप मोठं होतं, इथं उतरता येत नाही कोणाला. पण आज थोडं थोडं पाणी वाहतंय झऱ्यासारखं, झुळझुळ झुळझुळ. खूप छान वाटतंय, खूप बरं वाटतंय.
हे झाड आहे कसलं? करवंदाचं.
करवंद.
गाय इसकी करवंद अशी लागते ना, कभी मिठी.
रानमेवा, कोकणातला रानमेवला जो आमच्या
हा आहे, हा आहे खेकडा.
हा खेकडा आहे.
हा बघा, हा बघा कसा ठसन देतोय बघा.
मोठे आहे.
स्वतःचा जीव देतोय.
बघतोय बघा, बघतोय बघा, तुम्हालाच बघतोय. हाय करा, हाय करा, हाय कर.
बघतोय, तुम्हालाच बघतोय. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर ना.
बस बस, एवढं नको करू.
हाय कर. ए, गाडी पडला. हा बघा, हा बघा काय, इसको ऐसा पकडने का. हा, इधर आ.
हाय करा, हाय करा, हाय करा त्याला. आता बाय करा.
नाही तो नमस्कार करतो एक हात झाकून. हा, नमस्कार, thank you, thank you.
मस्त वडापाव खाऊ पहिला.
वडापाव, वडापाव, पहिला वडापाव.
पोरीला काय रे?
बोलीला.
बोरीला बोर पिकलाय.
बोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून माझा उठलाय.